नमस्कार. स्वातंत्र्यपूर्व काळातील आठवणी असा विषय आपण समजून घेतो आहोत. मला असं सांगावंसं वाटतं, स्वातंत्र्यपूर्व काळात एकही पुढारी या देशात नव्हता. होते ते नेते होते. त्यांना राजकारणात रस नव्हता, सत्तेत रस नव्हता, पैशात रस नव्हता, प्रसिद्धीत रस नव्हता, कशाचीच कसलीच इच्छा त्यांच्या मनात नव्हती. एक दुर्दम्य इच्छा, स्वातंत्र्य मिळवणे, स्वातंत्र्य मिळवणे आणि स्वातंत्र्य मिळवणे. मग जे जे केलं जायचं ते सगळं त्यासाठी केलं जायचं. आपल्याला माहिती आहे की स्वर्गीय लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला. गावागावांमध्ये गणेशोत्सव सुरू झाले. पण तो व्यवसाय नव्हता, तो ध्येयवाद होता. त्याच्यामधनं लोकशिक्षण, लोकजागृती अपेक्षित होती. त्या ठिकाणी जे कार्यक्रम व्हायचे ते लोकजागृतीचे असायचे, देशनिष्ठा जागवणारे असायचे, समाजाप्रती कर्तव्य जागवणारे असायचे, श्रद्धा निर्माण व्हावी असे असायचे आणि देशासाठी तुला वेळ पडली तर आत्मबलिदान करायचं आहे हे सांगणारे होते. मला आठवत आहे, मी चौथीत होतो, सिंहगड नावाचं नाटक माझ्या वडिलांनी लहान मुलांकडनं बसवून घेतलं. हेतू काय होता? एकच, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकजागृती, लोकशिक्षण, लोकांना खडबडून जागं करणं, त्यांना प्रेरणा देणं, यासाठीच ते नाटक जन्माला आलं होतं आणि ते सादर केलं गेलं. अनेकदा ब्रेन ट्रस्टसारखे कार्यक्रम होत असत. मोठ्या मोठ्या लोकांची अतिशय प्रभावी, प्रेरणादायी अशी भाषणं व्हायची, परिसंवाद व्हायचे, अभिरूप लोकसभा व्हायची. सगळं जे होतं ना ते परमेश्वराच्या समोर ज्या पद्धतीने सादर केलं जायचं आणि त्याच्यातनं माणसं घडत होती. माणसं घडवण्याचा उद्योग चालू होता. दुर्दैवाने आज असं म्हणावंसं वाटतं की माणसं बिघडवण्याचा कार्यक्रम आज चालू आहे का?
दुर्दैव आहे, आज शहरातल्या प्रत्येक वॉर्डमध्ये गणेशोत्सव होतो. मोठा मांडव घालायचा, भरपूर रोषणाई करायची, भरपूर खर्च करायचा, आठ दिवस ओरड्या लावायचा. लोकांना त्याचा त्रास होतो का, कोणी म्हातारा आहे का, कोणी आजारी आहे का, कशाचा विचार करायचा नाही. जोर जोरात ओरड्या लावून ठेवायचा. एकही कार्यक्रम नाही, कोणी तिथे येत नाही, काही केलं जात नाही. बाहेर पन्नास बोर्ड लावले जातात, ते सगळे तिथल्या व्यापाऱ्यांचे, दुकानदारांचे असतात. मला एका दुकानदाराने असं सांगितलं की म्हणे बाहेर चार टगे उभे असतात, दोन टगे आत येतात आणि म्हणतात सगळ्यांनी पाच पाच हजार रुपये द्यायचे ठरलेत, सगळ्यांनी दोन दोन हजार रुपये द्यायचे ठरलेत. आणि मग न्यूसेन्स व्हॅल्यू नको म्हणून दोन हजार पाच हजार रुपये काढून दिले जातात. तिथे केलेल्या त्या जाहिरातीचा त्याच्या धंद्याला दमडीचा उपयोग नसतो हे त्यालाही माहिती असतं. त्यातलं कुठचं पोस्टर कोणी थांबून पाहतो का हो? जाहिरात म्हणून त्याचा काही उपयोग होतो का? नाही होत. औरंगजेबानी औरंगजेबानी जिझिया कर घेतला. आज आमचे पुढारी अशाच प्रकारचा हा कर व्यापाऱ्यांकडनं खरेदी करतायत, जमा जमा करतायत. ही गोष्ट खरी आहे का? विचार करायला लावणारी आहे का? एका फार मोठ्या नॅशनलाइज बँकेच्या झोनल मॅनेजर समोर बसलो होतो. त्यांनी बोलताना अशी माहिती सांगितली की आमच्याकडे असे शेकडो अकाउंट आहेत, कदाचित हजारो अकाउंट आहेत की ज्याच्यामध्ये पाच वर्ष पैसा जमा होतो आणि तो कॅशमध्ये प्रामुख्याने जमा होतो. सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केलेल्या असतात अकाउंट ओपन करण्याच्या, त्यामुळे आम्हाला काही करता येत नाही. आणि मग इलेक्शन आलं की हे सगळे अकाउंट रिकामे होतात. एका जबाबदार व्यक्तीने सांगितलेली ही हकीकत आहे. मला कोणाबद्दल तक्रार करायची नाही, मला कोणाबद्दल असूया नाही, मला कोणाचं वाईट व्हावं अशी अजिबात इच्छा नाही. पण हे सगळं भोवताली दिसत असताना, पाहत असताना आपण ते सहन का करतो, का चालवून घेतो, या प्रश्नाचं उत्तर मला कधी सापडलं नाही. याच्या पुढे जाऊन सांगतो, सगळ्यात अगोदर येतो गोपाळकाला. तोही अनेक ठिकाणी होतो. पूर्वी शेकड्यात नोटा लागायच्या, आता लाखात नोटा लागायला लागल्या.
मग त्याचाही धंदा सुरू झाला. मग आले गणपती. मग गणपती झाले की मग नवरात्र आलं. आणि या सगळ्यामधनं आता आणखीन एक सुरू झालं आहे, ठाणे फेस्टिवल, अमकं फेस्टिवल, डोंबिवली फेस्टिवल. हे सगळे उद्योग आहेत, राजकारण्यांचे उद्योग आहेत. ही वस्तुस्थिती नाकारता येणार आहे का? विचार करा. आपण ज्या समाजात राहतो तो समाज कोणत्या दिशेने जावा याच्याबद्दल आपल्याला काही विचार करता येईल का? काही चुकीचं असेल तर ते थांबवता थांबवण्याकरता आपल्याला काही करता येईल का? विचार करा. कधीतरी चुकीचं जर असेल तर ते थांबवण्याकरता काही ना काहीतरी कोणाला ना कोणाला तरी करायला लागेल, हे नाकारता येणार नाही. धन्यवाद.